बर, आता या सगळ्या गोष्टींमध्ये एकोणतीस ऑगस्टला उमेदवार द्यायचे की पाडायचे हे ठरणार आहे. आणि जर उमेदवार द्यायचे असतील तर त्यासाठी तुम्ही आता अंतरवालीला या, तुमचे अर्ज सादर करा. यासाठी मनोज जरांगे पाटलांनी नाशिकमधनं शेवटच्या दिवशी आवाहन देखील केलेलं आहे. आता तुम्ही काही वेळापूर्वी म्हणाला होतात की मला फोन येतात किंवा माझ्याकडनं काही मंडळी विचारणा करतात की बाबा कसं गेलं पाहिजे, त्यासाठी काय काय गोष्टींची पूर्तता केली पाहिजे, डॉक्युमेंट्स कुठले असले पाहिजे, आम्ही काय केलं पाहिजे. तर या माध्यमातून तुम्ही त्या तमाम इच्छुक उमेदवार मंडळींना काय सांगाल?
झालं काय माहिती आहे का सर, आम्हाला आंदोलनाची सवय, म्हणजे मराठा आरक्षणाप्रश्नी तर आम्हाला काय फक्त अर्ज लिहायची सवय, निवेदन ते तहसीलदारला कलेक्टरला द्यायचं की बाबा आमचा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा.
हम्म.
आजपर्यंत आम्ही राजकारणात गेलो नाही, आम्ही चळवळीत भरपूर काम केलं, पण आम्हाला राजकारणात कसा डाटा दिला जातो, म्हणजे कसं भरून दिलं जातं, कसं तिकीट बी फॉर्म मागितला जातो हे आम्हाला माहीत नाही. म्हणून प्रत्येक बांधव म्हणजे काम भरपूर केलेलं आहे, पण ते विचारतात त्याला काय क्रायटेरिया आहे, काय काय दिलं जातं, तर ते म्हणजे इत इथपासून आमची सुरुवात आहे. पण एक आहे ब आमच्याकडं स्पष्ट बहुमत आहे. आम्हाला श आचारसंहिता लागायच्या आठ दिवस अगोदर जरी वेळ मिळाला, आठ दिवस जरी मिळाले तर आम्ही करेक्ट कार्यक्रम करू शकतो. पण ते ते त्याच्यासाठी एक मला त्या सर्व समाज बांधवांना सांगायचं आहे की तुम्ही आजपर्यंत केलेलं काम, तुमच्यावर असलेल्या केसेस, म्हणजे तुम्ही कशा कशासाठी या याच्यात ते सगळं जसं तुम्हाला निवडणूक आयोगाला द्यावं लागतं तसं तुम्ही खरंच समाजासाठी काम केलेलं आहे का, त्याचे फोटोग्राफ्स असतील, तुम्ही केलेले आंदोलनं असतील, त्याचं मिळालेलं फळ असेल, या अकरा महिन्यामध्ये जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये काय केलं, किती लोकांना कुणबीच्या नोंदी मिळवून दिल्या, किती आंदोलनात तुम्ही सहभागी झाले, किती समाजाची सेवा केली, हा डाटा पाहिजे. तुम्ही किती करोडपती आहे, तुमच्याकडे किती फोर व्हीलर आहे आणि तुम्ही काय करू शकता आणि किती इलेक्शनमध्ये खर्च करू शकता याला घेणं देणं नाही. तुमच्या खिशात दहा रुपये जरी नसेल पण तुमचं काम जर कोट्यावधीचं असेल तर तुम्ही स्पष्ट शंभर टक्के सांगतो जरांगे पाटील निवडू शकतील. पण काही काही लोक येतील नाही आणि मला इतके जण म्हणाले हे लोक हे यांना दारूच्या पार्ट्या बिर्ट्या देऊन ते लोक बोलायला लावतात. पब्लिकली डिमांड झाली पाहिजे, पब्लिकनी लढा हातात घेतला पाहिजे, रुपा रुपा जमा करून पब्लिकनी निवडून आणलं पाहिजे, त्याला खरं सरकार म्हणजे त्याला खरं उमेदवार म्हणता येईल. आणि तसं जर तुमची लायकी असेल तर बघा. आणि सगळेच उगं त्या लोकसभेच्या वेळेस जसं झालं की प्रत्येक गावागावातून दहा दहा फॉर्म भरणार नाही, हे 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 म्हणायच्या गोष्टी असतात. खरंच जर तुम्ही कॅपेबल असाल तर द्या, उगा हसू करून घेऊ नका आणि आपलं हसू म्हणजे समाजाचं हसू करू नका. जर कॅपॅसिटी असेल, अरे नुसतं vidhansabha सोडा, जिल्हा परिषद आपल्याला जर ये आता मग काही हे प्रवक्ते म्हणतात ना, अरे ये मैदानात, जरांगे पाटील म्हणते ये मैदानात दाखवतो, तुम्हाला सांगतो, vidhansabha तर गेली भाऊ, जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समिती, सहकारी सोसायट्या, सहकारी बँका, सगळ्या ग्रामपंचायती एका बी ठिकाणी गुलाल लागत नसतो तुम्हाला. म्हणजे या सगळ्या मिनी vidhansabha बी ताब्यात घेणार आम्ही. त्याच्यामुळं तुम्ही प-, सगळेजण विधानसभेच्या तयारीला नका लागू. कोणी जिल्हा परिषदचं बघा, पंचायत समितीचं बघा, बाजार समिती बघा, आ तर या सगळ्या ग्रामपंचायती सगळ्या ताब्यात घ्यायच्या. हे बघा, सगळे लोकसभे vidhansabheच्या तयारीला लागू नका. सगळे मिळून, अख्खा तालुका मिळून एक चांगला योग्य व्यक्ती जर तुम्हाला असेल, बैठका घ्या आणि चांगला असेल, आणि जर दोन चार जण जर त्याच्यात उ-, इच्छुक असतील तर त्याच्यापैकी एखाद्याचा ड्रॉ काढा आणि त्याचं नाव सजेस्ट करा. म्हणजे जरांगे पाटलाला ते निवडण्यासाठी सोपं जाईल. जर तुमच्या एका विधानसभेच्या याच्यातून हजार जर फॉर्म आले तर त्याच्यामध्ये संभ्रम निर्माण होईल. त्यामुळं हा लढा आप फक्त जरांगे पाटलाचा नाही, तुमचा आमचा आहे. तर जरा विचारपूर्वक, आजपर्यंत विचारपूर्वक छातीचा कोट करून तुम्ही जरांगे पाटलाच्या पाठीशी राहिले ना, तर आता बी तसंच करा. उगाच संभ्रम निर्माण करू नका. सगळे म्हणजे कुणी जरी आमदार झाला तर तुम्ही आमदार झाल्यासारखे सर्वसामान्य शेतकऱ्याचं, अ, राज्य येणार आहे यांच्या. आणि मी हे एवढं बोलतोय, मी इच्छुक नाही, मला उभं राहायचं नाही, पण जरांगे पाटलांना जर आदेश दिला तर मी स्टार प्रचारक म्हणून मला फक्त तेवढीच इच्छा आहे, मला फक्त स्टार प्रचारक म्हणून, अ, प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन आपल्या उमेदवारांचा प्रचार करण्याची संधी मिळावी, एवढाच स-, सा-, याचसाठी केला होता अट्टा. असं म्हणजे स्टार प्रचारक व्हावा अशी माझी इच्छा आहे. त्यामुळं मला काही उभं राहायचं नाही. लगेच तुम्हाला वाटेल की बुवा हे उभं राहायचं म्हणून असं, तर तसं, अ, आपली काही इच्छा नाही.